नमस्कार. श्री गणे गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावेची आपण सुरुवात करतोय. आज आपण सर्व एजंट मित्रांचे मनपूर्वक आभार. आपण आपल्या बहुमूल्य वेळेमधून वेळ काढून श्री गणेश मार्केटिंगला सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. श्री गणेश मार्केटिंगने पर्व चौदावेमधील एजंटसाठी व ग्राहका ग्राहकांसाठी नियमामध्ये काही ठळक बदल केलेले आहेत. ते बदल आपण कार्यालयात माहीत होतील व सर्व नियमाचे मॅसेज लवकरच ग्रुपमध्ये पाठवण्यात येतील. आज पर्व चौदावे मध्ये सुरुवातीच्या पहिल्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण ग्राहक संख्या दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर इतकी असून त्यामधून दर आठवड्याला टप्प्याटप्प्याने ग्राहक विजेते होतील. नियमा नियमाने दर आठवड्याला ड्रॉ हो होण्याआधी ड्रॉची रक्कम भरणे बंधनकारक आहे व सलग तीन आठवडे रक्कम जमा न केल्यास आपले कुपन ड्रॉमधून बाद करण्यात येईल व परत सुरू परत सुरू करता येणार नाही व आपली जमा असलेली रक्कम निय नियमाने परत मिळणार नाही. ठीक आहे. आणि आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता इलेक्ट्रिक स्कूटीसाठी राहील, दुसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता ओव्हनसाठी राहील, चौथा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील, पाचवा एक विजेता दोन बाय चार कम्प्युटर टेबलसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस पंचवीस रविवारला पर्व चौदावेमधील पहिल्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पाच ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत. श्री माननीय अशोक खोब्रागडे सर यांच्या हस्ते जोरदार ता टाळ्या होऊ द्या.
गणपती बाप्पा मोरया.
सर्वात पहिला विजे विजेता इलेक्ट्रिक स्कूटीसाठी राहील.
परी वैभव निवल, ग्राहक नंबर सदुसष्ट हजार एकशे बत्तीस, राहणार मजरा, इलेक्ट्रिक स्कूटीचे पहिले विजेते. दुसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. विशाल चंद्रभान शे शेंद्रे, ग्राहक नंबर त्रेसष्ट हजार सहाशे छप्पन, राहणार टेंबा, तीन बाय सहा बेडचे प- विजेते. तिसरा विजेता एक ओव्हनसाठी राहील. आकाश साबरे, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार सहाशे तीस, राहणार बोरी, ओव्हनचे विजेते. चौथा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. जिशान शेख, ग्राहक नंबर त्रेसष्ट हजार सातशे ब्याण्णव, रंगनाथ नगर, वणी, रोलिंग चेअरचे विजेते. पाचवा एक विजेता दोन बाय चार कम्प्युटर टेबलसाठी राहील.
अंश विलास रोडे, ग्राहक नंबर सदुसष्ट हजार आठशे नव्याण्णव, राहणार एरंडवाडी, दोन बाय चार कम्प्युटर कम्प्युटर टेबलचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील पहिल्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पाच ग्राहक विजेते झालेले आहेत व आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व चौदावेचा चौदावे रविवारचा आहे. शुक्रवारच्या शुक्रवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी याचा काही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा सर्वांसाठी जोरदार टाळ्या होते.